नमस्कार. अ, महाराष्ट्राचं नाव ज्यांनी रोशन केलं ते क्रिकेटपटू विनोदजी कांबळी ठाण्यातील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल असल्याची बातमी कळताच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तथा लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेबांनी मला आवर्जून हॉस्पिटलमध्ये उपचार नेमके कसे सुरू आहेत त्याची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी पाठवलं होतं. हॉस्पिटलचे प्रशासक श्री शैलेशजी ठाकूर आहेत, त्यांच्याकडून देखील मी माहिती घेतली. आता त्यांच्या प्रकृतीमध्ये हळूहळू सुधारणा होते. त्यांच्या उपचाराच्या खर्चाची जबाबदारी जरी शैलेशजी ठाकूर यांनी घेतली असली, हॉस्पिटल प्रशासनाने जरी घेतली असली, तरी एकूणच त्यांना अ, त्यांची परिस्थिती लक्षात घेता त्यांना अ, मदतीची गरज आहे आणि त्यामुळंच डॉक्टर Shrikant Shinde साहेब यांच्या फोनवरून झालेल्या संवादानुसार, त्यांनी दिलेल्या आदेशानुसार आज आपण Vinod Kambli यांच्यासाठी पाच लक्ष रुपये हे डॉक्टर Shrikant Shinde फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करणार असल्याचं Shrikant Shinde साहेबांनी जाहीर केलंय.